थोड़ा थोड़ा सा पीछे हो जाओ, थोड़ा सा पीछे हो जाओ, थोड़ा सा पीछे हो जाओ, साइड हो जाओ आप लोग प्लीज।
भाई, वर्षा ताई भेट घेतलेली, काय सांगाल आपण?
नसीमभाई, नसीमभाई, तुमच्याबरोबर वर्षा गायकवाड यांची भेट झाली आता आणि त्याच्यानंतर तुमची नाराजगी दूर झाली आहे का?
नसीम भाई, वर्षाताई आल्या होत्या, तुमची नाराजी दूर झाली का?
विषय जो घटना घडलेली आहे Maharashtra मध्ये, प्रश्न वर्षाताई गायकवाडांचा नाही आहे. नंबर एक, जो समाजामध्ये उद्रेक आहे, नाराजगी आहे, पक्षाने 48 लोकसभा क्षेत्रामध्ये एकही अल्पसंख्याक समाजाला उमेदवारी दिली नसल्यामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये जे अल्पसंख्याक समाजाचे संघटनचे पदाधिकारी, समाज ह्यांचा जो दबाव आहे, काँग्रेसमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये जे नाराजगी आहे, विषय तो आहे. विषय वर्षा गायकवाडांचा इथे नाही.
नाही, पण जर मुंबईमध्ये एकूण 28% मतदार हे मुस्लिम मतदार आहेत एकूण मतदारांच्या तुलनेमध्ये, असं असताना इतक्या मोठ्या प्रमाणात मतदारांना दुर्लक्षित करण्याचं काँग्रेसचं जे धोरण आहे ते तुम्ही कसं पाहताय एक मुस्लिमांचा नेता म्हणून?
पण आपली भेट झाली, आपली भेट झालेली आहे, त्याच्याबरोबर काय सांगाल आपण?
म्हणून मी प्रचार समितीच्या सदस्यपदातून राजीनामा दिलेला आहे. माझी हीच भावना आहे आणि समाजाचा दबाव माझ्यावर खूप आहे. सगळे अल्पसंख्याक समाजाचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, उत्तर भारतीय संघटनाचे जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा रोष आहे की काँग्रेस पक्षाची जे मूल विचारधारा आहे त्या विचारधारा तिकीट वाटपामध्ये दिसून येत नसल्यामुळे लोकांमध्ये खूप नाराजगी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी हे जे प्रचार समिती आणि स्टार कॅम्पेन कमिटीमधून जे राजीनामा दिलेला आहे त्याचा एक भाग म्हणून आहेत. वर्षात जेव्हा पक्षश्रेष्ठी मला विचारेल तेव्हा मी उघडपणे सांगणार आहे.
पण जर तुम्हाला पक्षश्रेष्ठीने विचारलं नाही तर तुम्ही
आज प्रसार माध्यमांशी बोलल्यानंतर नाराजी व्यक्त झाली. प्रसार माध्यमामध्ये जेव्हा हे सगळं झालं तेव्हा वर्षाताई आल्या, ती नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करत आहात
नाही, मी काही वर्षा गायकवाडांशी काय नाराज नाही आहे. पक्षामध्ये जे घटना घडलेली आहे, ज्या परिस्थिती निर्माण झालेली आहे, मी पक्षाचा कर्मठ कार्यकर्ता आहे. मी आयुष्यभर काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन संपूर्ण देशामध्ये फिरलेला माणूस आहे. वेस्ट बंगाल असो, गुजरात असो, राजस्थान असो, उत्तर प्रदेश असो, मध्य प्रदेश असो, कर्नाटका असो, तेलंगणा असो, Maharashtra असो, काँग्रेस पक्ष बळकट झाला पाहिजे. आमचे नेते राहुल गांधीजींच्या नेतृत्व आणि त्यांचा हात मजबूत झाला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस लढलेलो आहोत आणि लढत आहोत. आणि त्याच्यानंतर जर मूल जो धरोहर आहे काँग्रेस पक्षाचा, मूल समाज जो आहे, जो बॅकबोन आहे अल्पसंख्याक समाज या देशाचा, त्या समाजाला जर 5-5, 7-7, 8-8, 10-10 स्टेटमध्ये डावलण्यात जात असेल तर कसा पुढे जायचा, हा आज प्रश्न एक निर्माण झालेला आहे.
तुमच्या नाराजीचा फटका हा काँग्रेसला बसू शकतो, त्यामुळे तुमची सगळी ही जी नाराजी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न होत असेल तर?
प्रश्न माझी नाराजगीचा नाहीये, प्रश्न समाजाची नाराजगीचा आहे. विषय समजून घ्या जरा.
पण मला सांगा की आता जर समजा काँग्रेसपासून मुस्लिम मतदार दुरावत गेला तर तो कोणत्या पक्षाकडे आशेने बघू शकतो असं तुम्हाला वाटतं? उद्धव ठाकरेंना मोठ्या प्रमाणात मुस्लिमांचं समर्थन मिळतंय, हे पण दुर्लक्षित करून चालणार नाही.
विषय असा आहे की आता तो समाज ठरवेल कोणासोबत गेला पाहिजे, कोणासोबत नाही गेला पाहिजे, काय केला पाहिजे, ते समाजाची भावना आहे. आणि मला सुद्धा हे जी परिस्थिती निर्माण सध्या झालेली आहे राजकारणामध्ये, त्यामुळे मी सुद्धा खूप चिंतित आहे की ज्या पक्षासाठी रात्रदिवस आम्ही भांडत असतो, लढत असतो, पक्ष मजबूत करण्यासाठी फिरत असतो, त्या पक्षाला नुकसान होणार नाही, होणार नाही ह्याची काळजी घेण्याचं काम आम्ही लोक नेहमी करत असतो. आणि ही कुठली शक्ती आहे ज्यांनी पक्षश्रेष्ठींना दिशाभूल करून चुकीचा निर्णय Maharashtra मध्ये उमेदवारी देताना घेण्यात आलेली आहे, हा एक प्रश्न समोर आहे. आणि मला विश्वास आहे की आमची जी पक्षश्रेष्ठी आहे, पक्षश्रेष्ठी त्याच्यावर निश्चितपणे शोध घेईल की हा निर्णय जे 8-8, 10-10 राज्यामध्ये ब्लँकपणे अल्पसंख्याक समाजाला ह्या नावाखाली वगळण्यात आला आहे की इथे अगर मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली तर हिंदू मुस्लिम होऊन जाणार, मत मिळणार नाही का? प्रश्न असा आहे, लोक माझ्याशी प्रश्न करतायत, मी पण लोकांना हेच समजवलं की जर मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली असती तर भारतीय जनता पक्षाने हिंदू मुस्लिम करून तिथे काँग्रेस पक्षाला हरवलं असतं, म्हणून काँग्रेस पक्षाने कदाचित दिला नसेल. तर लोक म्हणतायत की काय जेवढी सीटवर निवडणुका लढत आहेत त्या सगळ्या जिंकून येणार आहेत का? Maharashtra मध्ये 48 सीट महाविकास आघाडी निवडून येत आहे का? हा सुद्धा लोक उत्तर आम्हाला देत आहेत. उत्तर आम्ही जे समजवण्याचा प्रयत्न करतोय समाजाला, समाज आम्हाला प्रतिउत्तर देतोय, प्रतिउत्तर विचारतोय. तर आमची परिस्थिती ह्याच्यामध्ये थोडा आम्हाला सुद्धा वाटतोय की हे कुठे ना कुठे पक्षाला धारेवर आणण्याचं काम काही मंडळी, दलाल मंडळी करत आहे. असे लोकांचा पर्दाफाश करण्याची गरज आहे काँग्रेस पक्ष वाचवण्यासाठी आणि राहुल गांधीजींचा हात मजबूत करण्यासाठी हा करण्याची गरज आहे.
नसीम भाई, हे दलाल पक्षातले आहेत की पक्षाच्या बाहेरचे आहेत?
थोड़ी देर पहले
हे दलाल जे आहेत पक्षाला जे मुस्लिमांपासून लांब घेऊन जातात ते पक्षातले आहेत की पक्षाच्या बाहेरचे आहेत?
निश्चितपणे पक्षामध्ये असतील, दलाल लोक सगळीकडे असतात, पक्षामध्ये सुद्धा असतात, पक्षाच्या बाहेर सुद्धा असतात. तर असे कोणीतरी असेल त्यांना शोध घेण्याचं काम आम्ही करतोय. आणि तुम्हाला पण आम्हाला तुमच्याकडे सुद्धा विनंती आहे की तुम्ही जरा शोधा, तुमच्या सूत्राकडून असेल तर आम्हाला सांगा, आम्ही आपला पक्ष वाचवण्यासाठी त्या दलालांचा पर्दाफाश करू आणि पक्षश्रेष्ठींना सांगू.
भाई, बाबा सिद्दीकी असेल, निरुपमा असेल किंवा काँग्रेसचे इतर नेते सोडून गेले, त्यांनाही जबाबदार हेच लोक होती.
आएंगे वर्षा ताई आपसे मिलने के लिए।
आता काही ना काही तर झालाच असेल, मी त्यांच्यावर काय भाष्य करणार नाही. संजय निरुपम का गेले, मिलिंद देवरा का गेले, बाबा सिद्दीकी का गेले, मुश्ताक अंतुले का गेले, ह्याच्यावर मी काय भाष्य करू शकत नाही. त्यांच्या वेगळ्या वेगळ्या आपल्या आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते, त्यांच्या आपला आपला विषय असेल. पण माझा विषय नसीम खानबद्दल नाही. नंबर 1, माझा स्वतःच्या कुठल्याही ह्याच्यामध्ये विषय नाही. मी ज्या समाजाच्या नेतृत्व पक्षामध्ये करतोय त्या समाजाची जी भावना आहे ती भावना पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे आणि तो मी ठामपणे करत, मागे सुद्धा करत राहिलेलो आहे आणि येणाऱ्या कालामध्ये सुद्धा करणार आहे.
भाई, आपण कुठला पक्ष जॉईन करणार का?
सर, आपसे मिलने के लिए जो है वर्षा ताई आई हुई थी आपके
तुम्ही
भाई?
ऑफिस में, आपके प्रेस कॉन्फ्रेंस के बाद.
उत्तर मध्य मुंबईची जागा मागत होतात किंवा तिथे तुम्हाला जी लढण्याची इच्छा होती, भिवंडी सारखा जो मुस्लिम बहुल इलाका आहे तिथे जर तुम्हाला संधी मिळाली, कारण तिथे अजून उमेदवार निश्चित झालेला नाहीये, सतत तळ्यात मळ्यात सुरू आहे, तर अशा वेळेला नसीम खान यांची काय भूमिका असणार आहे?
नसीम खाननी कुठेही तिकीट मागितली नव्हती, कुठेही लढण्याचं निवेदन किंवा नेत्यांकडे आग्रह केला नव्हता. हां, Maharashtra काँग्रेस आणि दिल्लीचे काही नेत्यांनी मला 2 महिन्यापूर्वी ही जरूर सूचना दिली होती की you are the senior leaders, तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, नॉर्थ सेंट्रल अल्पसंख्याक बहुल क्षेत्र असल्यामुळे, उत्तर भारतीय बहुल क्षेत्र असल्यामुळे तुम्हाला आणि तुम्ही त्या लोकसभा क्षेत्रामध्ये 4-4 वेळी आमदार होता, मंत्री होता 15 वर्ष, तुम्हाला प्रत्येक क्षेत्र माहीत आहे आणि प्रत्येक समाजामध्ये तुमची प्रतिमा आहे, म्हणून आमच्या सर्वेमध्ये तुमचं नाव पुढे येतोय, तुम्ही लढण्यासाठी तयार राहा, असा पक्षाचा निर्णय आहे. तर मी एक काँग्रेसच्या कर्मठ कार्यकर्त्यामुळे मी सांगितलं होतं की ठीक आहे, जर पक्षाची इच्छा असेल तर मी लढायला तयार आहे, एवढीच मी सहमती दिली होती. परंतु ज्याप्रमाणे संपूर्ण Maharashtra मध्ये जो निर्णय होतोय आणि समाजामध्ये जे प्रतिक्रिया उमटलेली आहे, समाज मला प्रश्न विचारतोय की काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने एकही सीट का दिली नाही. पूर्वी मीडियामध्ये प्रिक्युलेशन असा होता, चर्चा जी होती की कुठे ना कुठे एक नसीम खानला देणार आहेत किंवा आणखी कोणाला देणार आहेत, म्हणून लोक शांत होते, लोकांना बरा वाटला होता, उत्साह होता लोकांमध्ये. आता हे सगळे जाहीर झाल्यामध्ये लोकांमध्ये थोडा निराशा निर्माण झालेली आहे आणि ते रोष व्यक्त करतायत आणि मला विचारतायत. तर माझी जबाबदारी आहे की मी माझा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पक्षश्रेष्ठीला जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ते अवगत करावं.
सर, आपसे मिलने के लिए वर्षा ताई आई हुई थी थोड़ी देर पहले, क्या कहेंगे?
ही उमेदवारासाठी प्रचार करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही
परंतु त्यांनी असा विश्वास दर्शवलाय की ते माझे भाऊ आहेत आणि आपल्या संस्कृतीमध्ये भाऊ कायमच बहिणीच्या पाठीशी उभा राहतो.
आहे. ते माझी बहीणसारखी आहे. मी नेहमी वर्षाताई आणि गायकवाड परिवाराला नेहमी मी त्यांच्यासोबत होतो. परंतु जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, पक्षाच्या वतीने जे दुर्लक्ष कोणाच्या सांगण्यावर करण्यात आलेल्या आहे अल्पसंख्याक समाजाला, तो जो रोष आहे, मला सुद्धा ती नाराजगी आहे, अजून सुद्धा आहे. आणि ती पक्ष काय निर्णय घेतोय येणाऱ्या कालामध्ये, मी पक्षश्रेष्ठीशी जे काय मला बोलायचं असेल मी पक्षश्रेष्ठीशी बोलेन आणि तिथे आम्ही निर्णय करू.
नसीमभाई, मला सांगा, 6 राज्यांमध्ये अशाच पद्धतीत मुस्लिमांना दुर्लक्षित केलं गेलेलं आहे. Maharashtra हे काही फक्त एक राज्य नाहीये, इतर वेगवेगळ्या राज्यांमध्ये पण अशीच परिस्थिती आहे. काँग्रेसला मुसलमान नको झालेत का?
अशी समाजामध्ये प्रतिमा निर्माण झालेली आहे, ही खरी गोष्ट आहे की मध्य प्रदेशमध्ये एकही अल्पसंख्याक उमेदवार दिलेला नाही आहे, गुजरातमध्ये एकही दिलेला नाही आहे, राजस्थानमध्ये एकही दिलेला नाही आहे, Maharashtra मध्ये 48 जागावर आपण महाविकास आघाडी म्हणून लढतोय, तिथे एकहीच दिला नसल्यामुळे समाजामध्ये खूप नाराजगी निर्माण झालेली आहे. मला कालपासून हजारो लोकांनी, प्रमुख लोकांनी फोन करून येऊन भेटून भेटीगाठी घेऊन लोकांनी पत्र पाठवलेलं आहे, नाराजगी जतवलेली आहे. माझ्याशी लोक प्रश्न करतायत, तुम्ही काँग्रेसचे सिनियर लीडर आहात, अल्पसंख्याक समाजावर हा अन्याय पक्षातर्फे का होतोय, आम्हाला टेकन फॉर ग्रांटेड का घेण्यात येत आहे, काय कारण आहे, ह्याच्या पाठीमागचा काय नीती आहे, हा विषय जे निर्माण झालेला आहे, मला वाटतोय की हा चुकीचा हे आहे आणि ह्याच्यामुळे पक्षाचे नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणून मी पक्षाच्या एक कर्मठ कार्यकर्ता म्हणून जे समाजाची भूमिका आहे त्या भूमिकाला स्वीकारून मी हा स्टार कंपेनर आणि प्रचार समितीतून राजीनामा दिलेला आहे आणि त्याच्यावर मी ठाम आहे.
प्रकाश आंबेडकरने असं म्हटलेलं आहे की विधानसभेला काँग्रेस आणि वंचित जे आहे ते एकत्र जाण्याची जाऊ शकतो आणि ती तयारी आतापासून केली पाहिजे.
दुसऱ्या कोणत्या पक्षाचा विचार तुमच्या डोक्यात आहे?
आता प्रकाश आंबेडकर साहेबांची काय भूमिका आहे, ते काय निर्णय घेणार आहेत, त्याच्यावर मला काय भाष्य करायचं नाही.
भाई, तुम्ही कोणाचा प्रचार करणार नाही का?
मी प्रचार समितीच्या सदस्यपदापासून, स्टार कंपेनरच्या समितीमधून सदस्यपदापासून मी राजीनामा दिल्यानंतर पक्षासाठी किंवा काय प्रचार करण्यासाठी कुठल्याही उमेदवारासाठी प्रश्नच उद्भवत नाही ना. मी कुठल्या आधारावर जाणार आहे?
तुम्ही
मी एक वेळी प्रचार समितीमधून राजीनामा दिला तर परत प्रचार कसा करणार मी?
नसीमभाई, मला सांगा की ज्या
एमआयएम का ऑफर आला है भाई.
वर्षाताईंनी जे
पद्धतीत सगळे निर्णय घेतले गेले याला तुम्ही कोणाला जबाबदार ठरवताय, Maharashtra च्या नेत्यांना की केंद्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांना?
कोणीतरी नेता आहे ज्या नेत्याच्या चुकीच्या माहितीच्या आधारावर पक्षश्रेष्ठींनी ही निर्णय घेतला असेल असं मला वाटतंय आणि तो काँग्रेसच्या हितैषी आहे की विरोधी आहे हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. आज आम्ही Maharashtra मध्ये 48 जागावर निवडणुका लढतोय, 48 जागावर एकही फेस आमच्याकडे नाही का? प्रश्न नसीम खानचा नाही आहे, प्रश्न समाजाचा आहे. जो समाज मजबूतीने काँग्रेसच्या पाठीमागे खंबीरपणे Maharashtra मध्ये स्वतंत्र काळापासून उभा आहे, तो समाजाला उमेदवारी देण्यामध्ये का डावलण्यात आली? कोण नेता ह्याच्या पाठीमागे आहे? तो काँग्रेसच्या हितैषी आहे की शत्रू आहे? हा शोध घेण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये काही विषय नाही.
तुम्ही मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलेलं आहे.
पण नसीमभाई, प्रश्न असा आहे की त्यांनी तुमच्याकडे मदत
मल्लिकार्जुन खरगेंचं आणि तुमचं फोनवर काही बोलणं झालंय का?
नाही, माझी काही बोलणे झाली.
पण वर्षा गायकवाड यांनी तुमच्याकडे काही मदत मागितली असेल तर त्या मदत द्यायला तुम्ही तयार आहात का? प्रचार करायला
मी प्रचार समितीच्या सदस्यपदात.
तुम्ही भेट घेतली, काय नेमकं भेटी दरम्यान झालं? तुमची नाराजी दूर झाली का?
असं आहे की नसीमभाई जे आहेत ते माझे मोठे बंधू आहेत आणि नसीमभाई आणि माझ्या वडिलांचे खूप वर्षापासूनचे घनिष्ठ संबंध आहेत. ज्या वेळेला माझ्या वडिलांना अध्यक्ष करण्याचा प्रस्ताव होता, तो आदरणीय नसीमभाईंनी त्या ठिकाणी त्यावेळी खूप आणला होता आणि म्हणून आज मी त्यांना कौटुंबिक नात्याने या ठिकाणी भेटायला आले आहेत. पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ता आहेत. राहुल गांधी आणि आदरणीय खरगे साहेब यांच्या विचाराशी बांधील आहेत आणि त्यामुळे मी त्यांना आज या ठिकाणी भेटायला आले आणि त्यांचा आशीर्वाद मागायला आलेले आहे की या ठिकाणाहून ज्या वेळेला काही प्रोग्राम पुढे होणार असेल, त्याच्यामध्ये त्यांनी मला आशीर्वाद द्यावा आणि माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन केलेलं आहे.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, आज नसीम खान जी से आप मिलने के लिए आए थे,
ताई, पण ते त्यांचं
नसीम भाई और मेरे फैमिली का घनिष्ठ रिश्ता है, बहुत गहरा रिश्ता है. मेरे फादर से लेके अभी तक जो है बहुत गहरा रिश्ता है. मेरा फादर जो है जब अध्यक्ष बने थे या मेरे फादर जब खासदार, वो हम लोग एमएलए के इलेक्शन लड़े थे, हमेशा मैंने देखा है कि नसीम भाई फैमिली करके हमारे साथ सहयोग किए थे, उपस्थित रहे. तो मैं ये चाहती थी, मैं आज उनको एक छोटी बहन करके मिलने को आई थी. मुंबई कांग्रेस के अध्यक्ष तो हूँ, लेकिन मैं उनकी छोटी बहन भी हूँ. हमारा रिश्ता घरगुती रिश्ता है, फैमिली का रिश्ता है. तो मैं उनसे मिलने आई. मैंने उनको रिक्वेस्ट की है कि आप पार्टी के एकनिष्ठ कार्यकर्ता है, आप आदरणीय खरगे साहब, राहुल जी, सोनिया गांधी जी के वफादार सोच के कार्यकर्ता है, आप आइए और मुझे आशीर्वाद दीजिए, आने वाले इलेक्शन में मेरे साथ खड़े रहिए.
त्यांची नाराजी दूर झाली का?
असं आहे की नाही,
नाराज हैं कैबिनेट मना किया
नाराजी
मला
गया है.
नाराजी नाराजी दूर झाली.
मला मला असं वाटतं की ॲज अ बहीण म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट करायला आज आलेले आहे.